ज्या राज ठाकरेंना वाटत होतं Mumbai आपण निवडून येऊ, Mumbai Marathi माणसासाठी आपण लढतोय, ते मराठी माणसं आपल्याला निवडून देतील, ते raj thakare Mumbai हारले. आता Mumbai तर हारलेत, पण नेमकं हरल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय समोर आलेली आहे, त्यांनी काय सांगितले असं की ज्यामुळे अवघ्या महाराष्ट्रात त्यांच्या वाक्याची चर्चा सुरू झालेली आहे. आणि कुठेतरी राज ठाकरेंनी जे वाक्य बोलले ते वाक्य खरंच मनाला किंवा काळजाला एक प्रकारे हेलावून टाकणारे आणि कुठेतरी मराठी माणसाला विचार करायला लावणारे हे वाक्य आहे. नेमके raj thakare हरल्यानंतर काय म्हणाले, त्यांची प्रतिक्रिया काय आहे, हे सगळं डिटेलमध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, raj thakare ते raj thakare जे कधीही स्वाभिमानापुढे झुकले नव्हते, ना झुकणार नव्हते, ना झुकले नव्हते, अशा प्रकारचे त्यांचं एक प्रकारचं वक्तव्य किंवा एक प्रकारची त्यांची जी काही आहे मानसिकता होती. आजही तीच मानसिकता आहे. स्वाभिमानाच्या पुढे कोणीही मोठा नाही अशा प्रकारची त्यांची मानसिकता आहे. पण त्यांच्या स्वाभिमानाला त्यांनी धक्का दिला, त्यांच्या स्वाभिमानाशी त्यांनी तडजोड केली. ती तडजोड कशी, तर ती उद्धव ठाकरेंसोबत जाऊन, ज्या उद्धव ठाकरेंसोबत त्यांना कधीही बसायचं नव्हतं, ज्या उद्धव ठाकरेंचे आणि त्यांचे वीस पंचवीस वर्षापूर्वीचे भांडणं होते, त्या उद्धव ठाकरेंसोबत श्री raj thakare हे युती करण्यासाठी त्यांना प्रस्ताव पाठवला आणि कुठेतरी हे दोघं भाऊ, दोघं बंधू एकत्र आले. ते म्हणजे वीस वर्षानंतर एकत्र आले. आता वीस वर्षानंतर हे एकत्र आलेत म्हटल्यानंतर मराठी माणसांमध्ये एक वेगळा आनंद होता. कुठल्या मराठी माणसामध्ये होता, तर महाराष्ट्रातल्या मराठी माणसामध्ये होता. Mumbaiच्या मराठी माणसामध्ये कितपत होता हे सांगणं आता तरी योग्य ठरेल, कारण Mumbaiच्या मराठी माणसामध्ये एवढा आनंद जेवढा नव्हता तेवढाच महाराष्ट्राला आनंद झाला होता की राज आणि उद्धव हे पुन्हा एकत्र आपल्याला एकाच मंचावर, एकाच सगळ्या विचारांवर ते पुन्हा एकदा दिसले होते. बाळासाहेब ठाकरेंची जी इच्छा होती की raj thakare आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे, ती इच्छा कुठेतरी संपताना दिसत होती. ती कधीही पुढे येताना दिसत नव्हती आणि कधीही एकत्र येते का नाही अशा प्रकारचा प्रश्न मराठी माणसांच्या मनात होता. पण ते एकत्र आले, सगळ्या गोष्टी घडल्या आणि पुन्हा काय झालं हे तर आपल्याला माहीतच आहे. निवडणूक हरण्यामध्ये कशा प्रकारचा मराठी माणसाचा वाटा राहिला हे आपण पाहिलं. पण राज ठाकरेंची प्रतिक्रिया आली. raj thakare काय म्हणाले हे बघणं किंवा हे ऐकणं प्रत्येकाच्या कुतूहलाचा विषय आहे सध्या. कारण ज्या राज ठाकरेंनी सभा गाजवली होती, ही शेवटची लढाई आहे मराठी माणसासाठी, ही शेवटची लढाई आहे अशा प्रकारचं जे raj thakare सांगत होते त्या राज ठाकरेंना कुठेतरी मोठा धक्का हे हा निकाल पाहून आलेला आहे. काल जो निकाल लागला त्या निकालावर राज ठाकरेंची प्रतिक्रिया आली. त्यामध्ये राज ठाकरेंनी सांगितलं की सुरुवातीला ते बोलले, जय महाराष्ट्र, माझ्या मराठी माणसांना मला काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत, अशा प्रकारचं राज ठाकरेंचं हे पहिलं वाक्य होतं. मराठी माणसांनो मला सांगा, आम्ही उद्धव ठाकरे आणि raj thakare मी एकत्र आलो, कशासाठी आलो? ज्या उद्धव ठाकरेंना कुठेतरी काँग्रेस सोबत गेलेत, राष्ट्रवादी सोबत गेलेत म्हणून आम्ही त्याच्यावर टीका केली, लोकांसोबत समोर त्यांचे घोटाळे असतील किंवा काय असतील हे सगळं आणण्याचा प्रयत्न केला. Mumbai कशा प्रकारे उद्धव ठाकरे चांगलं सरकार चालवत नाहीत किंवा काय करतात किंवा Mumbai मराठी माणसासाठी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारच्या गोष्टी काही चुकीच्या केल्यात त्या उघडं पाडण्याचा प्रयत्न केला. आणि या सगळ्या गोष्टी उघडं पाडण्याचा प्रयत्न केल्यानंतर आम्ही या सगळ्या गोष्टीला पांघरून घातलं. पांघरून म्हणजे काय, तर झाकून ठेवलं की बाबा मराठी माणसांसाठी आणि तुमच्यासाठी मला एकत्र यायचं होतं. एकत्र कशामुळे यायचं होतं, तर मला साथ हवी होती एका मराठी माणसाची आणि कुठेतरी तो मराठी माणूस मला उद्धव ठाकरेंमध्ये दिसला, अशा प्रकारचं राज ठाकरेंचं वक्तव्य. आता मराठी माणूस तर दिसला, मराठी माणसासोबत गेलो, पण मला दुसरा प्रश्न विचारायचा मराठी माणसांना, असं raj thakare म्हणाले की तुम्ही मला सांगा, आम्ही एकत्र आलो, आम्ही काही चूक केली का? तुम्हाला हे पटलं नाही का? कित्येक मराठी माणसांचे प्रतिक्रिया आम्ही ऐकल्या, कित्येक मराठी माणसांना आम्ही बघितलं ज्यांनी सांगितलं raj thakare आणि उद्धव ठाकरे दोन भाऊ एकत्र आले म्हणजे महाराष्ट्राचं कल्याण झालं. मग मला सांगा, तुम्ही एवढं कल्याण झालं म्हटलं, चांगले म्हटले म्हणून आम्ही सोबत आलो, मी त्याच्यासोबत गेलो, मग तुमचा असा निर्णय का राहिला? तुम्ही आम्हाला अशा प्रकारचा कौल का दिला? अशा प्रकारचा राज ठाकरेंचा तिसरा प्रश्न होता. आता राज ठाकरेंनी दोन प्रश्न तीन प्रश्न ते विचारले, त्यानंतर ते आले मूळ मुद्द्यावर. ते म्हणाले, लोकांनी जरी विचार केला असेल, लोकांनी जरी मतदान केलं असेल तरी सुद्धा आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी लोकशाही गुंडाळली आहे की काय, हा प्रश्न मला पडलेला आहे. कारण ज्या ठिकाणी वातावरण फक्त मशाल आणि इंजिनचं होतं त्या ठिकाणचं वातावरण कमळाच्या फुलाचं कसं काय झालं, निकालाच्याच दिवशी अशा प्रकारची गोष्ट का घडली? आणि जे एक्झिट पोल आले होते, मुख्यतः जर एक्झिट पोल जर पाहिले तर ठाकरेंच्या बाजूने काहीही सांगत नव्हते. जिथं बहात्तर जागा आल्या ठाकरेंच्या तिथं तरी खूपच कमी, म्हणजे एकदम एकतर्फी भाजपची सत्ता येईल अशा प्रकारचं एक्झिट पोलवाले, म्हणजे एक्झिट पोल काय असतात तर जे निकाल यायच्या आधी सांगतात की यांची सत्ता येऊ शकते, त्यांची सत्ता येऊ शकते, असं वातावरण तयार केलं गेलं की भाजपची एक हाती सत्ता येणारच आहे, अशा प्रकारचं वातावरण एक्झिट पोल मधून सांगण्यात आलं किंवा एक्झिट पोल मधून देण्यात आलं. आणि ती एक्झिट पोलवाले कोण आहेत हे शोधले पाहिजेत, अशा प्रकार सुद्धा राज ठाकरेंचं हे तिसरं वक्तव्य होतं. आणि कुठेतरी शेवटला म्हणले, मला माफ करा, आता मराठी माणसासाठी लढणार तर आहेच, लढाई थांबवायची नाही, लढाई सोडायची नाही, मेलो तरी मराठी माणसासाठीच मी मरणार, अशा प्रकारचं राज ठाकरेंचं वक्तव्य किंवा राज ठाकरेंची मानसिकता आहे. पण का लोकांनी मला नाकारलं याचं उत्तर मला जनतेकडून हवं आहे, अशा प्रकारचं राज ठाकरेंचं हे पुन्हा एकदा वक्तव्य आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. म्हणून राज ठाकरेंची प्रतिक्रिया कुठेतरी मनाला लागणारी आहे, वेदना वेदनादायी आहे. आणि कुठेतरी एखादा माणूस समाजासाठी लढतोय, एखादा माणूस मराठी मराठ्यासाठी लढतोय, मराठीचा मुद्दा घेऊन लढतोय, त्या माणसाला कुठेतरी हार पत्करावं लागली आहे, कुठेतरी त्याच्या स्वाभिमानाला ठेच लागलेली आहे. आणि जे माणूस आकांतानं सांगत होता की मराठी Mumbai वाचवायची आहे, त्या माणसाला कुठेतरी लोकांनी हरवल्यामुळे आता मात्र raj thakare नेमकं पुढचं पाऊल किंवा पुढं काय करतात हे बघणं महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.